दादा मोबाईल वाले मागे, दादा मोबाईल वाले मागे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
समोरचे मोबाईल खाली घ्या.
बाजूला
जयंती आहे, काय भावना व्यक्त करा?
खरं तर मनापासून आनंद होतोय, खूप उत्साहात हा कार्यक्रम सुरू आहे. गेल्या दोन दिवसापासून सिंदखेड राजा येथे राजमाता मा जिजाऊंच्या राजवाड्याच्या परिसरामध्ये खूप बरेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते. Maharashtra शासनाच्या सांस्कृतिक विभागाअंतर्गत अत्यंत चांगले कार्यक्रम, जिजाऊ गाथेचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. कालही अनेक गायक या ठिकाणी आले, अतिशय चांगले गायन त्या ठिकाणी झाले आणि भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला, त्याचा आनंद होतोय. जगभरातून जिजाऊ भक्त या ठिकाणी येत आहेत आणि खऱ्या अर्थानं एक ऊर्जा या ठिकाणून सगळ्यांना मिळते. आम्हाला या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर एक ऊर्जा या ठिकाणी मिळाली आणि ही ऊर्जा नक्कीच मतदारसंघासाठी चांगलं काम करण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग करणार आहोत.
हो, तीनशे अकरा कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर झाला.
सिंदखेड राजाला राष्ट्रीय
फडणवीस साहेबच तेव्हा मुख्यमंत्री, आता ते तुम्ही सत्तेत आहात. आराखडा काही पूर्ण होत नाही, विकास काही होत नाही.
नाही, आता त्यावरच आमचं काम सुरू आहे. अनेक त्यामध्ये समज गैरसमज काही असतील, तीनशे अकरा असेल, आता आम्ही नवीन हजार कोटीचा मागतोय, मध्ये पाचशे कोटीचा आम्ही मागितला होता, पण आता आम्ही जोपर्यंत त्या त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन केलं तर हजार कोटीपर्यंत आम्हाला तात्काळ त्याची गरज आहे, तर त्यावर काम सुरू आहे. लवकरच आराखडा मंजूर करून फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, हे सगळे मंडळी त्या ठिकाणी लक्ष घालून नक्कीच चांगल्या पद्धतीचं विकासात्मक काम या सिंदखेड राजा नगरीमध्ये, या परिसरामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये करण्याचं काम आम्ही भविष्यात करू.
भाऊ, सिंदखेड राजाला राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा यासाठी गेल्या अनेक वर्षापासून मागणी केली जात आहे, काय नेमका पाठपुरावा केला?
नक्की आम्ही आता म्हणजे केंद्रापर्यंत त्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय आणि नक्कीच त्याला यश मिळेल अशी आम्हाला आशा आहे.
भाऊ, एक राजकीय प्रश्न असा होता की आमदार सुरेश धस जे आहेत यांनी असं म्हटलंय की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यावा, मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा आणि आमदार म्हणजे आपलं नाव घेऊन त्यांनी उल्लेख केला, आपल्याला मंत्रिपद द्यावं.
खरं तर अशा गोष्टीचं राजकारण त्या ठिकाणी कुणी करू नये आणि तसं काही होणार नाही, त्याबद्दल निसंकोच त्या ठिकाणी सगळ्यांनी राहावं, कारण की हा आमच्या पक्षाचा विषय, त्यामध्ये सुरेश धस साहेबांना मला नाही वाटत त्यांना अधिकार आहे या पदावरून याला काढा आणि त्याला घ्या असं म्हणायचा काही अधिकार त्यांना नाही आणि निश्चितच त्या कुटुंबाला, देशमुख कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे याच भूमिकेचे आपण सर्व आहोत, आम्ही सुद्धा आहोत आणि तशा पद्धतीचं राजकारण कुणी करू नये.
भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून राजकारण केलं जात आहे, संतोष देशमुख यांच्या हत्येला घेऊन.
आता ते दिसतंच ना, त्यावरून त्यांचे तसे वक्तव्य येतात. इतक्या खालच्या पातळीवर राजकारण जर जात असेल तर ते संयुक्तिक नाही.
तुम्ही सत्तेत सहभागी आहात तरी ते असं करतायत, काय नेमकं कारण असावं?
ते मोठे माणसं आहेत सगळे, आता त्यांना काय बोलणार, तर ते चुकीचं वर्तणूक त्यांनी करू नये असं मला वाटतं.
दरवर्षी या दिवसाची वाट जिल्ह्यातलेच नाही तर Maharashtra तले सर्व लोक पाहत असतात. दरवर्षी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन हे म्हणजे वर्षभराची तुमच्यासाठी शिदोरी असते, तुमच्यासाठी प्रेरणेची शिदोरी असते, तुमच्यासाठी वर्षभराची शक्तीची शिदोरी असते. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जिजाऊ मासाहेबांचं दर्शन घ्यायला आलो, त्यांच्यासमोर नतमस्तक झालो आणि निश्चित जिजाऊ मासाहेबांचा हा जन्मोत्सव हा लोकोत्सव व्हावा यासाठी आम्ही पुढच्या काळात प्रयत्न करू.
हो, खरं तर सिंदखेड राजामध्ये जगभरातून या ठिकाणी जिजाऊ प्रेमी दाखल होत असतात, परंतु या ठिकाणी सुविधांचा मोठा अभाव पाहायला मिळतोय. राष्ट्रीय स्मारकाचा, राष्ट्रीय पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून केली जात आहे.
निश्चित येणाऱ्या काळात ज्या काही त्रुटी राहिल्या असतील, शेवटी हा राजवाडा हा आर्किओलॉजीच्या अंडर येतो, त्यामुळे बऱ्याचशा त्याच्यावर हे असतात, अडचणी असतात, पण निश्चित येणाऱ्या काळात या सर्व अडचणी या दूर झाल्या पाहिजे. एक चांगल्या पद्धतीचं राष्ट्रीय स्मारक इथं उभं राहिलं पाहिजे, कारण ज्या मा मातेने या जगाला शिवाजी महाराजांसारखा पुत्र दिला, राजा दिला, त्यांचं स्मारक एक चांगल्या प्रतीचं असावं, राष्ट्रीय लेवलचं असावं, आंतरराष्ट्रीय लेवलचं असावं, या दृष्टीने आम्ही सगळे मिळून काम करू.
पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी सपत्नीक पूजा झाली पाहिजे अशी ही मागणी केली, शासकीय पूजा झाली पाहिजे
साहेब, मुख्य शासकीय शासकीय पूजा झाली.
निश्चित अशी
अशी मागणी.
शासकीय पूजा झाली.
मागणी आहे आणि या दृष्टीने आम्ही आता येता येताच आमची सगळ्यांची चर्चा झाली, या दृष्टीने आम्ही सगळ्या मंत्रिमंडळासमोर या विषयाची चर्चा करू आणि हा विषय तिथे मांडू.
भाऊ, विकास आराखडा संथ गतीने काम सुरू आहे, काय?
मी आपल्याला तेच सांगितलं, आर्किओलॉजिकल सर्वेच्या काही गोष्टींमुळे बाधा येत असते, त्या बाधा येणाऱ्या काळात आम्ही सर्व मिळून दूर करू. याच्या येणाऱ्या काळात त्याच्या मिटिंगही लावण्यात येणार आहे आणि निश्चित हे जे काही विकास आराखडा असेल हा तातडीने आम्ही पूर्ण करू.